वाहून गेलेल्या तरुणाचा मृतदेह अठ्ठेचाळीस तासाने कोल्हापूर जिल्ह्यातील शिरटी पात्रात सापडला. कृष्णा नदीवरील बंधाऱ्यावर सांगलीवाडीकडील बाजूला सेल्फी घेताना तोल गेल्यानं ते तीन दिवसापूर्वी मोईन मोमीन हा तरुण वाहून गेला होता. त्याच्या शोधासाठी आज सकाळी पुन्हा मोहीम राबवण्यात आली. कोल्हापूर जिल्ह्यातील शिरटी येथील नदीपात्रात मृतदेह आढळला. तब्बल अठ्ठेचाळीस तासांचं रेस्क्यू ऑपरेशन राबवण्यात आलं. Special rescue force Ayush helpline टीमचा या शोध मोहिमेत सहभाग होता. मोईन हा एका मुलीसोबत तीन दिवसापूर्वी कृष्णा नदीकाठावर आला होता. सांगलीवाडीच्या बाजूने तो चालत नदीवरील बंधाऱ्यावर आला. तेथे तो सेल्फी घेत होता. मोबाईलवर सेल्फी घेताना मोईन नदीपात्रात पडला आणि याबाबत SANGLI शहर पोलिसांना माहिती मिळताच ते घटनास्थळी आले. Special rescue force Ayush helpline टीमने बोटीतून शोध घेतला, मात्र तो काही मिळून आला नाही. काल सकाळी पुन्हा शोध मोहीम राबवण्यात आली. म्हैसाळ बंधारा हरिपूर येथून पुन्हा बंधाऱ्याजवळ शोध घेण्यात आला. पाण्याचा प्रवाह वाढल्यानं शोध मोहिमेत अडथळा निर्माण होत होता. आज सकाळी पुन्हा शोध मोहीम राबवण्यात आली. यावेळी कोल्हापूर जिल्ह्यातील शिरटी येथील नदीपात्रात एक मृतदेह तरंगत असल्याची माहिती पथकाला मिळाली. तातडीनं पथक घटनास्थळी दाखल झालं. मृतदेह पाण्याबाहेर काढला. त्यावेळी हा मृतदेह मोईन याचा असल्याचं स्पष्ट झालं. अठ्ठेचाळीस तासानंतर वाहून गेलेल्या तरुणाचा मृतदेह कोल्हापूर जिल्ह्यात आढळून आलेला आहे. Bureau report, S B N Marathi, Kolhapur.